या सरकारनं येत्या दहा दिवसात दूध दर आणि कांदा निर्यात धोरणाविरोधात योग्य दखल घेतली नाही तर अकराव्या दिवशी दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाड्यावर जनावरांसह शिवसैनिक धडकतील आणि तुमचा दुग्ध अभिषेक घालतील असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी दिला आहे. दूध दरात सातत्यानं होत असलेली घसरण आणि कांदा निर्यात बंदी विरोधात सरकारच्या शेतकरी धोरणाविरोधात कोल्हार येथे नगर मनमाड महामार्गावर शिवसेना ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. उत्तर नगर जिल्ह्यातील बहुसंख्य शिवसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. याप्रसंगी राहुरी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, नानासाहेब बावके, रामदास गोल्हार, सचिन बडदे, नितीन अवताडे, दिलीप साळगट, मच्छिंद्र धुमाळ, सदाभाऊ कराड आदींनी मनोगत व्यक्त करत सरकारचा निषेध केला. या आंदोलनात उत्तर नगर जिल्ह्यातील शिवसैनिक आणि पदाधिकारीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याविषयी रावसाहेब खेवरे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांनी अधिक सांगितले.
रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आजची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर दुधाचे पाच रुपये दहा रुपये दर कमी झाले आणि कांद्याची निर्यात बंदी झाली. निर्यात शुल्क त्याच्यावर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या केंद्र सरकारने लागू केलंय. निर्यात शुल्क झिरो करून कांद्याची निर्यात चालू करावी आणि दुधाला एक दहा रुपये भाव वाढून द्यावा किंवा दहा रुपये शेतकऱ्याला अनुदान द्यावं, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दहा दिवसात येत्या दहा दिवसात हे दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. जर दहा दिवसात दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घेतला नाही तर शिवसेनेच्या स्टाईलनी या ठिकाणी विखे पाटलाच्या वाड्यावर गाया आणि कांदे घेऊन जाऊन आंदोलन करणार. एक चांगल्या प्रकारचं रॅकेट त्या ठिकाणी आहे आणि ते सुद्धा मोठ्या पुढाऱ्याचे नातेवाईक आहे आणि ते नातेवाईक ज्यावेळेस पकडले जातात त्यावेळेस हे दूध लॅबला जातं. लॅबला गेल्यानंतर चेक होण्यासाठी तिकडे गेलेला असताना मग हेच पुढारी फोन करतात की ते आपले जवळचे नातेवाईक आहे. आजपर्यंत मला सांगा, एक तरी दूध भेसळ करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली का? आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही दहा लोकांना दहा वर्षाची शिक्षा करा, जामीन करू जामीन देऊ नका. बघा तुम्ही भेसळ ऑटोमॅटिक बंद होईल.
ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी येऊन या ठिकाणी आज जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, हे आंदोलन प्रामुख्यानं दुधाच्या भाववाढीसाठी आणि प्रामुख्यानं दुधाच्या संबंधानं जी काही कारखानदारांनी जी भाववाढ पशुखाद्याची केली ती रोखण्यासाठी, भेसळीचे दुधाच्या संबंधानं शासनाने उपाययोजना करण्यासाठी, या सर्व प्रामुख्यानं प्रश्नासाठी हे आंदोलन होतं. त्याचप्रमाणे प्रामुख्यानं निर्यातबंदीच्या धोरणामुळे निर्यात जे कांद्याचे भाव जे घसरलेले आहेत आणि एकरी कांद्याचं उत्पादन आणि एकरी कांद्याचे मिळणारे खर्च आणि मेळ उत्पन्न याचा मेळ काही बसत नाही. आज शेतकरी पूर्णपणे वैतागलेला तोट्यात, अशा प्रकारची कात्री सापडलेल्या शेतकऱ्याची स्थिती आहे. आणि हे शेत राज्याच्या आणि लक्षात आणून देण्यासाठी खरं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे अत्यंत आंदोलन आता या आंदोलनामधून राज्य सरकारने थोडा बोध घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या या दोन्ही प्रश्नांचं, दुधाच्या संबंध आणि कांद्याच्या संबंधाने न्याय द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि जर या ठिकाणी हे जर आंदोलन आम्हाला आता या ठिकाणी आम्ही थांबवलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर शिवसेना स्टाईलनी आंदोलन आम्ही भविष्यात करणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.